नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसाच्या खंडानंतर मी आपल्याशी संवाद साधत आहे. विषय थोडा वेगळा आहे. भारत चीन यांच्यामध्ये 2 दिवसापूर्वी 6 मुद्द्यांवर सहमती झाली असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यामध्ये एक प्रामुख्यानं आणि विशेष महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कैलास मानसरोवर यात्रा. कैलास मानसरोवर आणि त्याच्या आजूबाजूचा भाग हा 1962पर्यंत भारताच्या ताब्यात होता. पण 1962ला भारत चीन यांच्यात जे युद्ध झालं त्यामध्ये हा भाग चीनच्या ताब्यात गेला आणि तिथं जर यात्रा करायची असेल हिंदूंना तर चीनची परवानगी घ्यावी लागते. त्यानंतर नंतर बऱ्याच कालावधीनंतर असं एक सहमती बनली की दरवर्षी काही लोकांना किंवा काही मोठ्या प्रमाणामध्ये भारतीयांना, विशेषतः हिंदूंना कैलास सरोवराची यात्रा करायची परवानगी दिली जावी. त्यामुळे भारतीय परराष्ट्र मंत्रालय त्याची नोटिफिकेशन काढतं, नोंदणी करतं आणि तिथं आपल्याला जायला मिळतं. जायचे 2-3 मार्ग आहेत, त्यात खडतड आहे आणि सुखसुविधा तिथं निर्माण करायच्या आहेत की केल्या गेल्या आहेत. पण तरी अजून खूप मोठ्या प्रमाणाचा प्रवास हा अवघड आहे, कारण सगळं बर्फ आणि डोंगराळ हा भाग आहे आणि त्या डोंगरावर कैलास मानपर्वत सरोवर आहे. हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे भारत चीन दरम्यान झालेला सीमावाद. सीमावाद सोडवण्यासाठी दोन्ही देशांनी परत एकदा चर्चेला सुरुवात करावी असं ठरलेलं आहे किंवा दोघांमध्ये सहमती झाली आहे. 2019च्या गलवान घाटीत झालेल्या घटनेनंतर ज्यात 20 भारतीय जवान शहीद झाले, त्यापासून भारत आणि चीनमध्ये तणाव हा राहिलेला आहे. म्हणजे मागच्या 60-70 वर्षानंतर म्हणजे 62 नंतर साधारणतः 70 नंतर आपण जर धरलं तर 2019पर्यंत 20पर्यंत भारत चीनमध्ये फार मोठ्या प्रमाणात काही घटना घडलेल्या नव्हत्या. कारण 2017चा डोकलामचा जो विषय होता तो सोडल्यानंतरसुद्धा बऱ्यापैकी शांतता सीमेवर राहिली. पण अचानक चीनने भारतीय भागामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. पण चीनला हे अचानक का आठवलं? चीन अचानक सीमेवर माघार का घेतली चीनने? तर त्याचे एक मुख्य कारण म्हणजे नोव्हेंबरपर्यंत काही कोणतीही चर्चा झालेली नाही आहे किंवा कोणती सहमती दोन राष्ट्रामध्ये झाली नाही आहे. पडद्यामागे चर्चा असायच्या, वाद असायचे, फोन संवाद असायचा, पण ते मीडियासमोर कधी आलेलं नाही. पण नोव्हेंबरच्या मध्यभागामध्ये अचानक चीनने भारतीय सीमेवरून आपलं सैन्य माघार घेतलं.
आणि आता डिसेंबरमध्ये भारताबरोबर 6 मुद्द्यांवर सहमती दर्शवली आहे. याच्या मागचं राजकारण काय आहे, कशामुळे चीन हे पाऊल उचललं, असं विश्लेषण करणं गरजेचं आहे. आणि त्यामागं फक्त एक कारण म्हणजे अमेरिकेत झालेल्या राष्ट्रपतीपदाची निवडणूक आणि त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा झालेला विजय हे मुख्य कारण आणि एकमेव कारण आहे. त्याचं कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकन फर्स्ट ही नीती मागच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये राबवलेली आहे. म्हणजे 2016पर्यंत 17पर्यंत ते ज्यावेळेस पदावर होते तोपर्यंत त्यांनी अमेरिकन फर्स्ट ही नीती अवलंबली. म्हणजे अमेरिकेमध्येच उत्पादन झालेल्या वस्तू अमेरिकामध्येच प्राधान्य द्यायचं, अमेरिकन लोकांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यायचं, अमेरिकन वस्तू उत्पादन वाढवायची, वापरायची, रोजगार निर्मिती करायचा हा त्यामागचा हेतू होता. आणि त्याला काउंटर करण्यासाठी चीनने बऱ्यापैकी, कारण चीन हा मागच्या 20-30 वर्षामध्ये स्वस्त वस्तू विकून जगभरामध्ये त्यांचा व्यापार वाढवत होता आणि त्यामुळं साहजिकच जगाची अर्थव्यवस्था डालडोम झाली होती किंवा खालीवर खालीवर होत होती. सर्वात मोठा फटका भारताला बसलेला आहे, कारण 2008पासून भारतामध्ये चीनी वस्तूंचं प्रमाण जास्त दिसून आलं. मग डोनाल्ड ट्रम्प आल्याचं एवढं चीनला काय भीती वाटली? तर डोनाल्ड ट्रम्पनी निवडणूक जिंकल्यानंतर सर्वप्रथम व्यापारावर भाष्य केलं आहे आणि जर अमेरिकेच्या हितधोरणाला बाधा येत असेल तर आम्ही टॅरिफ म्हणजेच अमेरिकेमध्ये जो माल आयात होत आहे त्याच्या आम्ही आयात कर वाढवणार आहे, म्हणजे कस्टम ड्युटी त्या ठिकाणी वाढवणार आहोत. मग मागच्या ट्रम्पच्या काळामध्ये 25% कस्टम ड्युटी चीनच्या मालावर होती, त्यामुळे शेवटी शेवटी चीनचं बरंच मोठं नुकसान त्या ठिकाणी झालं होतं. आणि आता चीन परत एकदा चीन आणि अमेरिकेमध्ये हे व्यापार युद्ध भडकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे चीनला सगळं लक्ष आपलं अमेरिकेबरोबरच्या संबंधामध्ये किंवा अमेरिका जी चाल खेळेल त्याच्या काउंटर करण्यासाठी वेळ द्यावा लागेल. म्हणून भारतात सीमेवर किंवा आपल्या शहराच्या सीमेवर आपण शांतता ठेवली पाहिजे, तरच आपलं लक्ष या मुद्द्यांवर खेळवलं जाईल. त्यामुळं चीनने एक पाऊल मागे घेत भारताबरोबर सीमावाद शांत करण्याचा प्रयत्न केला आहे आणि भारतासुद्धा आता थोडीशी उसंत मिळाली आहे. त्यामुळे आपले संरक्षण साहित्य असेल, संरक्षण दृष्टिकोनातून तयारी असेल करायला वेळ मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे भारताचे आयात निर्यात हे खूपच असमतोल आहे. निर्यात कमी आणि आयात जास्त होत आहे. नोव्हेंबरच्या जर आपण आकडेवारी बघितली तर 3.27 लाख करोड डॉलरचा आपला तोटा झालेला दिसून आहे. म्हणजे आयात जास्त आणि निर्यात कमी झाली आहे. जो तो राष्ट्र भारताला मोठी लोकसंख्या असणारं राष्ट्र म्हणून इथं माल विकण्याचा प्रयत्न करत आहे किंवा जास्तीत जास्त आयात निर्यात करायचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था डामडौल होत आहे. यावर सरकारने नक्की लक्ष द्यायला पाहिजे आणि आयात जास्तीत जास्त कमी कसे करता येईल हे पाहायला पाहिजे. जे आवश्यक वस्तू आहेत ते मात्र घेणं भागच आहे. जसं की संरक्षण उत्पादन क्षेत्रातले वस्तू असतील किंवा काही काही कच्चा माल भारतात मिळत नाही, तो परदेशातून मागवणं गरजेचं आहे. याला ठीक आहे, हे मागवणं गरजेचं आहे, पण त्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त असायला पाहिजे. म्हणूनच मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया हे जे दोन प्रोजेक्ट आहे ते अधिक चांगल्या प्रमाणात राबवले गेले पाहिजे, ज्यांनी भारताची निर्यात वाढेल आणि आयात कमी होईल आणि व्यापारातला असमतोल जर कमी झाला, विशेषतः भारताचा असमतोल हा अमेरिका आणि चीनच्या देशाशी संबंधित मोठ्या प्रमाणात आहे. चीनमधून आपण बरंच कमी केलं असलं तरी अजून तेवढ्या प्रमाणात वस्तू अजून कमी केले गेलेल्या नाही आहेत. त्यामुळे भारत चीन संबंध सुधारतील का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि आता तरी चीन आपल्याशी या कालखंडामध्ये शांती स्थापित करण्यासाठी एक पाऊल पुढे येईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ सोशल मीडियावर एक्स, इंस्टाग्राम आणि फेसबुकला पाहत असाल तर कृपया करून आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.